कबड्डी स्पर्धेत मंदाणे शाळेचे वर्चस्व. पूर्णांक चौदा शतांश वर्षे वयोगटात मुला मुलींच्या तर सतरा वर्षे वयोगटात मुलींच्या संघांना विजेतेपद. जिल्हा क्रीडा विभाग Nandurbar यांच्या संयुक्त विद्यमाने शहादा तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा शहादा येथील चावरा विद्यालयात नुकत्याच पार पडल्या. त्यात मंदाणे येथील आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या चौदा व सतरा वयोगटातील खेळाडूंनी दमदार कामगिरी बजावत सालाबादाप्रमाणे आपले वर्चस्व पुन्हा कबड्डी खेळात सिद्ध करत यशाची परंपरा कायम ठेवली आहे. यावेळी तालुका क्रीडा संयोजक भालचंद्र पाटील सह विविध शाळेतील क्रीडा शिक्षक उपस्थित होते. स्पर्धेत मंदाणे येथील आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील चौदा वर्ष वयोगट मुली, चौदा वर्ष वयोगट मुलं व सतरा वर्ष वयोगट मुली अशा एकूण तीन संघांनी अंतिम सामन्यांपर्यंत विजेतेपद मिळवून उत्कृष्ट प्रदर्शन करीत कबड्डी खेळावर यावर्षी देखील पुन्हा वर्चस्व सिद्ध केले. सर्व तीनही संघांची Nandurbar येथे जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत निवड झाली. यश संपादन करणाऱ्या खेळाडूंना क्रीडा प्रशिक्षक दिनेश पवार यांच्यासह आजी माजी खेळाडूंचे मार्गदर्शन लाभले. सर्व खेळाडूंचे, क्रीडा शिक्षकांचे, प्रशिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक जे टी पवार, उपाध्यक्ष सत्तर पवार, सर्व संचालक मंडळ, प्राचार्य चंदन पवार, पर्यवेक्षक एम जी पाटील, सर्व शिक्षक, शिकेतर कर्मचारी, पालकवर्ग व ग्रामस्थांनी कौतुक केले. S M T V Marathi news bureau, Shahada.